सात हजार रुपये पेमेंट मध्ये चहा सुद्धा येत नाही. शासनानं सगळ्यांनी आपल्याला काढून टाकलं पाहिजे, नाहीतर आपला निर्णय दिला पाहिजे. सगळ्यांना मान्य आहे ना? कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाला आपला निर्णय द्यावा लागेल, नाहीतर आपल्याला काढून टाकावं लागेल. गरज नाही आपल्याला जॉबची सुद्धा गरज नाही शासनाला. शासनाला इतका जर संयम बघायचा असेल तर संगणक परिचालकांना या अगोदर काय केलंय ह्याचा इतिहास शासनानं पाहून घ्यावा. यावेळेस आम्ही आतापर्यंत आजपर्यंत संयम बाळगला, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आज निर्णय घेऊ, उद्या निर्णय घेऊ. एकोणतीस तारखेची लागलेली बैठक ठीक आहे वाटलं की राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत आणि बैठक त्यांना वेळ नसेल, रद्द झाली. एकला लागल, दोनला लागल, तीनला, चारला, पाचला, पाच तारखेपर्यंत, आज सहाला तरी लागल. त्यांना दररोज काम आहे, दररोज व्यस्तता आहे, उद्यापासून तर जास्त व्यस्तता आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे निर्णय घ्यायचा जर शासनाला नसेल तरी आझाद मैदानात पिंजऱ्यात बसून काय उपयोग आहे का? बाहेर चला, बाहेर. मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्यावर आपल्याला सगळ्यांनी मिळून जायचंय. मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. राज्य संगणक परिचालक संघटनेचा जीतेंगे, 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 जीतेंगे. हम सब एक है, हम सब एक है. सगळ्यांनी आता
आयोजकच मध्ये टाकलेत सर तुम्ही. काय रे तुम्ही क- कुठं कुठं दाबितात किंवा मला तर हो ना. मुंबईची केस आहे माझ्या, मी बी कमी नाही आहे मरीन ड्राईव्ह. एकटाच होतो.
इकडे इकडे फिरतात आपल्या.